कोपरगाव शहरातील मोहनीराज नगर भागात काल सत्तावीस मार्च रात्री दहा वाजण्याच्या सुमारास दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली या घटनेत दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे रात्री उशिरा दोन गटांमध्ये बाद विकोपाला गेला आणि त्याचे रूपांतर हाणामारीत झाले घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली सदर घटनेने परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते या घटनेत दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे पहिल्या गटाकडून अतुल देवीदास आव्हाड व एकोणावीस राहणार गजानन नगर यांनी फिर्याद दाखल केली असून त्यांच्या तक्रारीनुसार आरोपी नामे कालू आप्पा सोन्या आव्हाड सागर पंडोरे शुभ माडव नितीन हमरे अविनाश गीते अंकुश सोनू बोडखे तसेच इतर तीन ते चार अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर दुसऱ्या गटाकडून अनिल विनायक आव्हाड वीस राहणार मोहनी राजनगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी नामे अतुल आव्हाड आणि त्यांचे दोन साथीदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या हाणामारीत अतुल आव्हाड आणि साक्षीदार सुरेश पंडोरे यांना दुखापत झाली असल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे सदर प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत हाणामारीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांनी दोन्ही गटांच्या जबाबांच्या आधारे पुढील तपास सुरू केला आहे या घटनेनंतर मोहनी राजनगर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून कायदा व वस सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी परिस्थिती अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला आहे पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत असून लवकरच या हाणामारीमागील कारण उघड होईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे